पशुमालक मित्रांनो, मी आज आपल्याला या CP Insta हे जे एक बैलाचं टॉनिक आहे ते अतिशय पळण्यासाठी उत्तम प्रकारचं टॉनिक आहे असं मी वापरल्यानंतर सिद्ध झालेलं आहे. तर या बैलाला, या वासराला आपण या CP इन्स्टाचा वापर, आता याचं आरोग्य तुम्ही बघताय साधारण लहान आहे, तर याला आपण 100-100 ml असं 2 दिवस अगोदर आणि पळायला जाताना 100 ml याप्रमाणे दिलं आणि या CP इन्स्टामुळं हा या वयामध्ये किमान एक 5 वेळा गट पास केलेला आहे. तर याचं आरोग्यसुद्धा चांगलं आहे आणि याला रिझल्ट चांगले आहे. तरीसुद्धा आपण सर्वांनी अशा या चांगल्या औषधांचा वापर करायला शिकावं आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पण मदत घ्यावी, एवढंच मी आपल्याला सांगू शकतो.